भय आणि विघ्नांचा नाश करणारा रुद्र अवतार म्हणजे भैरव. शास्त्रामध्ये भैरवनाथाच्या अनेक रूपांचे वर्णन सापडते. तंत्रशास्त्रानुसार अष्टभैरव आणि त्यांची आठ प्रकारची शक्ती या गोष्टींचा उल्लेख आहे. श्री शंकराचार्यांनी प्रपंचसारतंत्र याच्यामध्ये अष्टभैरवांची नावे दिलेली आहेत. सप्तविंशती रहस्यामध्ये सात प्रकारचे भैरव, दहा प्रकारचे वीरभैरव आणि तीन प्रकारचे batuk Bhairav यांची महती दिलेली आहे. रुद्रायमालतंत्र यामध्ये चौसष्ट भैरवांची नावे दिलेली आहेत. आगम रहस्य यामध्ये दहा बटुक भैरवांचे वर्णन केलेले आहे. या सर्वांमध्ये batuk Bhairav हे सर्वात सौम्य रूप मानले जाते. महाकाल भैरव हे मृत्यूचे दैवत मानले जाते. सुवर्णकर्षण भैरव हे धनसंपत्तीचे दैवत मानले जाते आणि बालभैरव हे बालकाच्या रूपात पूजले जातात. गृहस्थजन किंवा जे संसारिक लोक आहेत ते सहसा बटुक भैरवाची उपासना किंवा पूजा करताना आपल्याला दिसतात व जे तंत्रसाधक किंवा स्मशान साधक आहेत ते कालभैरवाची उपासना करताना आपल्याला दिसतात. तांत्रिक साधनेमध्ये आपल्याला महत्वाची आठ प्रकारची भैरवाची रूपे पाहायला मिळतात. आसितांग भैरव, रुरु भैरव, चंड भैरव, क्रोधोन्मत्त भैरव, भयंकर भैरव, कपाली भैरव, भीषण भैरव आणि संहार भैरव. भैरवनाथाची उत्पत्ती ही शिवपुराणात एकदम अद्भुत पद्धतीने झालेली आहे.